Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी या चौघांची हळूहळू जुळणारी केमिस्ट्री. तर आता आपण इथे पाहतो की पार्थने जीवाला एक प्रोजेक्ट दिलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की जीवा, हे प्रोजेक्ट तुला कंप्लीट करायचं आहे, कारण यामध्ये तू मास्टर्स केलं आहे, तर हे तूच व्यवस्थित करू शकतो. त्यावर जीवा हा म्हणतो, दादा मी येईन, पण मला सांग कधी यायचं आहे ऑफिसला, कधी मीटिंग आहे या क्लायंटबरोबर. त्यावर पार्थ सांगतो, मीटिंग उद्या सकाळी आहे, तर तू सकाळी शार्प 11 वाजता ऑफिसला पोहोच, ते क्लायंट खूप मोठे आहेत, तर त्यांना आपण थांबवू नाही शकत. त्यावर जीवा ठीक आहे होकार देतो आणि जाऊन रात्रीचा झोपतो. आता जीवाने अलार्म वगैरे काही लावलेला नसतो आणि त्यात रात्री तो छान मोबाईल वगैरे खेळत टाइमपास करत थोडा वेळ बसतो, कारण त्यातलं जे काम पार्थने सांगितलेलं असतं ते त्याचं अगदी परफेक्ट असतं. तो रात्री झोपण्या अगोदर एकदा पुन्हा ती जी फाईल आहे ती चेक करतो, गोथरू करतो आणि झोपून घेतो. आता नंदिनीला माहीतच नसतं की जीवाला सकाळी ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे नंदिनी काही जीवाला उठवत नाही, ती तिचं तिचं आवरायला जाते. इतक्या तिकडे जीवा उठतो आणि वाजलेले असतात घड्याळामध्ये 9:30. जीवा म्हणतो, बाप रे, इतका लेट उठलोय मी. मग आता तो लगेचच उठतो, बाथ घ्यायला जातो, बाथ घेऊन येतो, लगेचच आवरावर करायला लागतो, रेडी व्हायला लागतो. आता कुठले कपडे घालायचे ते जीवाला सापडत नसतात. जीवा कपडे शोधण्यासाठी पूर्ण खोलीभर पसारा करून ठेवतो. नंदिनी तिकडे येते. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा काय केलं इथे तुम्ही? त्याबरोबर जीवा म्हणतो, ए चकाचक बाई, हे बघ आज ओरडू नकोस, आज ऑफिसला जायचं आहे, ऑलरेडी मी let झालोय, तुला उठवायला नाही का आलं? त्यावर नंदिनी म्हणते, मला काय माहीत, मला काय स्वप्न पडलं होतं की आकाशवाणी झाली होती सकाळी तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ते. बरं ठीक आहे, ऑफिसला जायचं आहे ना, मी तुमच्यासाठी नाश्ता बनवला आहे, तुम्ही गरम गरम नाश्ता करून घ्या चला. त्याबरोबर जीवा म्हणतो, अगं ए बाई, उशीर झाला आहे मला म्हणून पसारा करून ठेवला आहे ना मी, घाईघाईत निघतोय ना, खायला कुठे बसू, वेळ नाही आहे माझ्याकडे अजिबात. त्यावर नंदिनी म्हणते, जीवा हो असं काय करताय, 2 घास तरी खा. जीवा म्हणतो, नाही नंदिनी, हवं तर मी टिफिन घेऊन जाईन, मी ऑफिसमध्ये जाऊन खाईन. त्यावर नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, मी एक काम करते, तुमच्यासाठी चहा घेऊन येते इथेच, तुम्ही जरा चहा प्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. जीवा म्हणतो, अगं मला वेळ नाही आहे बाई. त्यावर नंदिनी म्हणते, गुपचूप चहा प्या. आणि मग नंदिनी जीवासाठी आता चहा घेऊन येते. त्याबरोबर आता लगेचच इथे जीवा हा नंदिनीला म्हणतो, अगं खरंच वेळ नाही आहे. नंदिनी म्हणते, असा कसा वेळ नाही आहे तुमच्याकडे चहा प्यायलासुद्धा, गुपचूप चहा प्यायचा हा जीवा. आणि मग ती तिथे चहाचा कप ठेवते आणि म्हणते, मला बाहेर काम आहे, मी जाते, तुम्ही चहा पिऊन घ्या. जीवा म्हणतो ठीक आहे. आता नंदिनी जाईपर्यंतच जीवा पटकन बशीमध्ये चहा ओतत असताना त्याच्या हाताला भासतं. जीवा जोरात ओरडतो, आई ग आ किती गरम होतं. त्याबरोबर नंदिनी आतमध्ये येते आणि म्हणते, काय झालं, भाजलं का बघू, तरी तुम्हाला सांगत असते प्रत्येक वेळेस नुसता धसमुसळेपणा करायचा असतो, थांबा. आणि मग पटकन नंदिनी किचनमध्ये जाऊन बर्फ घेऊन येते आणि जीवाच्या हाताला आता बर्फ लावत असते. जीवाला आता थोडं भाजलेलं जास्त असतं, त्यामुळे त्याला ते जळत असतं. नंदिनी म्हणत असते, लहान मुलांसारखं काय करताय, हात स्थिर ठेवा ना. त्याबरोबर जीवा हात स्थिर ठेवतो आणि नंदिनी तिच्या हातावरती छान बर्फ लावून देते त्याच्या. त्यानंतर आता आपण पाहतो की आता काव्याकडे अनिशा आलेली असते. आता अनिशा ही काव्याला म्हणत असते, काव्या माझ्याकडे गुड न्यूज आहे. काव्या म्हणते बाप रे. अनिशा म्हणते का? त्यावर काव्या म्हणते तुझ्याकडे गुड न्यूज आहे ना, मग जरा टेन्शन येण्यासारखी गोष्ट आहे. अनिशा म्हणते असं काही नाही आहे काव्या, विचार तरी ना काय झालंय ते. त्यावर काव्या म्हणते बरं सांग काय झालंय. त्याबरोबर मग अनिशा तिला सांगायला लागते, काव्या तुला माहीत आहे का आपल्या कॉलेजमध्ये पुन्हा एकदा संस्कृतीचा प्रोग्राम इव्हेंट असणार आहे. त्याबरोबर संस्कृतीचा इव्हेंट हे ऐकून काव्यासुद्धा खूपच खुश होऊन जाते. तर आता काव्या म्हणत असते, आपण एक काम करू, आपण दोघींना छान पार्टिसिपेट करू हा डान्स वगैरेमध्ये. त्याबरोबर अनिशा म्हणते नाही नाही नाही, कहाणी में थोडा ट्विस्ट है इस साल. त्यावर काव्या म्हणते काय ट्विस्ट आहे? त्याबरोबर अनिशा तिला सांगते की यावर्षी आपण एकत्र पार्टिसिपेट नाही करू शकत, कारण यावेळच्या डान्सची थीम आहे लाईफ पार्टनर विथ मी. त्याबरोबर लगेचच रम्या म्हणते व्हॉट? त्याबरोबर अनिशा म्हणते अगं असं काय करतेस, मॅरिड आहेत ना बऱ्यापैकी लोकं, त्यामुळे मग आता मुलं आणि त्यांच्या बायका किंवा मुली आणि त्यांचे हजबंड असं त्यांनी परफॉर्म करायचं आहे. त्याबरोबर काव्या म्हणते अगं पण जे मॅरिड नाही आहेत त्यांचं काय? त्याबरोबर लगेचच आता काव्याला अनिशा सांगते तू मॅरिड आहेस ना, मग तुला काय करायचं आहे, कोण मॅरिड आहे आणि कोण नाही, तू पार्थ जिजूंबरोबर बोलून घे आणि तुम्ही दोघं परफॉर्म करा. काव्या म्हणते मी नाही करणार त्यांच्याबरोबर परफॉर्म. अनिशा म्हणते तुला त्यांच्याशीच परफॉर्म करायचं आहे, नाहीतर आपली मैत्री संपली, बाय बाय टाटा. आणि एवढं बोलून ती तिकडनं पळ काढते. आता पार्थ हा बेडरूममध्ये आलेला असतो आणि पार्थ काव्याला म्हणतो अनिशाला काय झालं, त्या अशा अचानक का निघून गेल्या? त्यावर काव्या म्हणत असते देशमुख मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. पार्थ म्हणतो मी काय केलं आता, टॉवेल मी ओला टाकलेला नाही आहे इथे बेडवरती, मी कपडे तुमच्या सेक्शनमध्ये ठेवलेले नाही आहेत, मी पसारा केलेला नाही आहे, तुमच्या कुठल्या गोष्टीला हात लावलेला नाही आहे, काही तोडफोड केलेली नाही आहे, पण मी काय केलं आहे मग आता? त्याबरोबर काव्या म्हणते गप्प बसाल मी बोलू. त्यावर पार्थ म्हणतो बोला. मग काव्या पार्थला सांगायला लागते की तुम्ही काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही किती चांगले आहात देशमुख. त्याबरोबर पार्थ म्हणतो बापरे, आज फिसकारणारी मांजर एवढी चांगली शांत मांजर कशी काय झाली, नेमकी गडबड काय? त्याबरोबर काव्या म्हणते मी काय प्रत्येक वेळेस भांडतच असते का? त्याबरोबर पार्थ म्हणतो हां आत्ता आली ना खरी काव्या परत. काव्या तुमचं कसं आहे माहिती आहे, तुम्हाला खोटं खोटं गोड वागता येत नाही, बोला बोला पटपट बोला. त्याबरोबर काव्या आता पार्थला सांगायला लागते की ॲक्च्युली काय आहे ना, ते पार्थ लगेचच म्हणायला लागतो की हां ABCD तुम्हाला सगळं येतं, मला माहिती आहे, तेव्हाच तर UPS बसताय. त्याबरोबर काव्या म्हणते झाली फालतू मस्करी करून झाली, कसं सुचतात तो इतके हिडीस विनोद तुम्हाला नको त्यावेळी. पार्थ म्हणतो तुम्ही आज बोलणार आहात, तुमचं काय काम आहे ते. त्यावर काव्या सांगते आमच्या कॉलेजमध्ये ना संस्कृती म्हणून एक इव्हेंट असतो, तर त्याच्यामध्ये यावर्षी काय थीम आहे की आपल्या आपल्या लाईफ पार्टनरबरोबर म्हणजे परफॉर्म करायचं आहे, म्हणजे बेसिकली डान्स आहे. तर त्याचं नाव काय आहे त्या थीमचं, लाईफ पार्टनर विथ मी. तर मग मी ते आपण ते दोघं म्हणजे मी आणि तुम्ही, तुम्ही आणि मी. त्याबरोबर पार्थ म्हणतो मी तुम्ही तुम्ही मी, नेमकं म्हणायचं काय आहे. त्यावर काव्या म्हणते देशमुख आपण दोघं पण परफॉर्म करूयात का. त्याबरोबर पार्थ म्हणतो ओ थीम ऐकलीत ना व्यवस्थित, my life partner with me आहे ना, मग मी कसं तुमच्याबरोबर परफॉर्म करू, मला नाही जमणार. काव्य म्हणते सध्या तरी तुम्ही आहातच की माझे पार्टनर, आणि हे बघा तुम्ही माझे लाईफ पार्टनर जरी नसाल तरीसुद्धा रूम पार्टनर आहात की. देशमुख करूयात ना परफॉर्म प्लीज, मला डान्समध्ये भाग घ्यायचा आहे हो, मला खूप आवडतो डान्स करायला Deshmukh, please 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 Deshmukh. त्याबरोबर मग मात्र आता पार्थ म्हणतो बरं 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 ठीक आहे ठीक आहे, एवढं कन्व्हिन्स नका करू, करूया पार्टिसिपेट. काव्य म्हणते खरंच तुम्ही देशमुख माझ्यासाठी हे सगळं कराल? त्यावर पार्थ म्हणतो बघू विचार करू. आता पार्थने असं उत्तर दिल्यावर काव्य म्हणते काही गरज नाही आहे विचार वगैरे करण्याची, नका करू तुम्ही माझ्याबरोबर पार्टिसिपेट, मी कॉलेजमधल्या एखाद्या मुलाबरोबर पार्टिसिपेट करते. त्याबरोबर लगेचच पार्थ म्हणतो करतो, मी तुमच्याबरोबर पार्टिसिपेट करायला तयार आहे, फक्त प्रोग्राम कधी आहे? त्यावर काव्या त्याला सांगते 16 सप्टेंबर. त्यावर पार्थ म्हणतो 16 सप्टेंबर ना, अहो मग अजून खूप वेळ आहे. त्याबरोबर काव्या म्हणते देशमुख डान्स आहे ना बसवावासुद्धा लागतो, त्याची प्रॅक्टिस करावी लागते, समजलं ना? त्याबरोबर पार्थ म्हणतो हो मग करू की आपण प्रॅक्टिस दोघं, तुम्हाला येतो का डान्स? त्यावर काव्या म्हणते हो मला येतो, तुम्हाला येतो का? पार्थ म्हणतो मला पण येतो, पण शिकवावा लागेल तुम्हाला. काव्या म्हणते ठीक आहे मी शिकवेन. तर दुसरीकडे आता आपण पाहतो की जीवाच्या एका शर्टचं बटन तुटलेलं असतं, जे शर्ट त्याने आत्ता घातलेलं असतं. जीवा म्हणतो अरे यार आधीच एकतर माझे ब्लेझर सापडत नव्हते, त्याच्यात आता जे सापडले त्याचं बटन तुटलं, आता मी काय करू? नंदिनी म्हणते तुम्ही एक काम करा, ते शर्ट काढून माझ्याकडे द्या, मी पटकन तुम्हाला बटन लावून देते, द्या माझ्याकडे. जीवा म्हणतो अगं नंदिनी इस्त्री केलेलं ब्लेझर आहे, परत काढघाल केली तर चुरणार नाही का गं ते, आणि त्याहून महत्त्वाचं मला वेळ नाही आहे इतका की काढघाल करत बसू. मग जीवा म्हणतो आता काय करायचं? नंदिनी म्हणते थांबा एक मिनटं. नंदिनी पटकन सुई धागा घेऊन येते आणि जीवाला म्हणते तुम्ही असेच उभे राहा, मी असंच शिवते. जीवा म्हणतो खरंच? नंदिनी म्हणते हो. मग नंदिनी आता बटन लावायला लागते. बटन लावताना नंदिनी जीवाच्या खूप जास्त जवळ आलेली असते. आज पहिल्यांदा जीवा नंदिनीकडे इतकं निरखून इतकं व्यवस्थित बघत असतो आणि आज नंदिनीचं ते मोहक रूप पाहून जीवा पूर्णपणे नंदिनीमध्ये गुंतून गेलेला असतो. तर आता हँडसम थ्री पीस घातलेला जीवा नंदिनीच्यासुद्धा डोळ्यात अगदी भरून आलेला असतो. दोघंही जण एकमेकाच्या नजरेत पूर्णपणे हरवून गेलेले असतात.
एकमेकांकडे एकटक बघत असतात. आता बघता बघता बटन शिवत असल्या कारणामुळे नंदिनीच्या हाताला सुई लागते. त्याबरोबर नंदिनी म्हणते, ऐ गं. त्यावर जीवा लगेचच म्हणतो, बघ आता स्वतःचं लक्ष कुठे होतं तुझं, एक मिनटं थांब. आणि ती पटकन आता थांबते. बोट तिला दाबून धरायला लावतो जीवा, जेणेकरून रक्त येऊ नये. आणि मग पटकन नंदिनीच्या हातावरती बर्फ लावायला लागतो. आता बर्फ लावत असताना सुद्धा जीवा नंदिनीकडे बघतच असतो. दोघं अगदी एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. इतक्यात जीवाचा फोन वाजतो. जीवा लगेचच फोनकडे बघतो. नंदिनी म्हणते, उचला ना. त्यावर जीवा फोन उचलतो तर जहागीरदार काकांचा फोन असतो. जीवा म्हणतो, हा जहागीरदार काका बोला ना. त्यावर ते सांगत असतात, सर तुम्ही कधी येताय ऑफिसमध्ये, आपली मीटिंग आहे आज, माहीत आहे ना तुम्हाला, पार्थ सरसुद्धा पोहोचतील 10-15 मिनिटात. त्याबरोबर जीवा म्हणतो, 10-15 मिनिटात दादा कुठे आहे मग? त्यावर ते सांगतात की सरांची बाहेर एक मीटिंग होती, सो ते तिकडे सुद्धा गेले होते, पण मे बी त्यांना यायला उशीर होऊ शकतो, मग तुम्ही इकडे याल का? नाही म्हणजे काय आहे ना, इथे क्लायंटना थांबवायचं नाही आहे असं सरांनी सांगितलं आहे, म्हणून मग मी तुम्हाला कॉल केला. इथे प्रेझेंटेशनची वगैरे सगळी तयारी करून झालेली आहे, फक्त तुम्ही आलात की एकदा चेक करून घ्यायला होईल, तुम्ही किंवा पार्थ सर कोणीतरी बघायला हवं ना एकदा सगळं. त्याबरोबर पार्थ दादा नाही आहे तर मग मी एक काम करतो, मी लगेच निघतो आहे आणि पटकन पोहोचतो आहे, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही आपलं मीटिंग रूम तयार ठेवा आणि त्याचबरोबर तिथे पाण्याच्या बाटल्या, काही स्नॅक्स जे काही असेल ते त्याची सगळीसुद्धा अरेंजमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे फ्रेग्रन्स, आपल्या ऑफिसचा इम्पॅक्ट छान पडला पाहिजे समोरच्या पाठीवरती. त्याबरोबर लगेचच तो म्हणतो की ओके सर, तुम्ही जे सगळं सांगितलं आहे मी तसं करून ठेवतो. आणि मग आता ती सगळी तयारी करून ठेवायला लागतं. त्यावर पार्थ आता येईपर्यंत हे सगळं करा म्हणजे दादालाही छान वाटेल असंही जीवा सांगतो. आणि त्याशिवाय तो असं सांगतो, पसारा असणार नाही टेबलावरती याची काळजी घ्या, म्हणजे फाईल्स वगैरे फार पसारा करून नको, अगदी व्यवस्थित मॅनेज करून सगळं ठेवा, सुटसुटीत दिसलं पाहिजे. त्यावर ते म्हणतात, सर आज तुम्ही असं सांगताय? त्यावर जीवा म्हणतो, हो काका मी सांगतोय. त्यावर जहागीरदार काका म्हणतात, सर लग्न झाल्याचा फरक पडलेला दिसतोय. त्याबरोबर पार्थ म्हणतो, जीवा म्हणतो, काय काका तुम्ही पण. आणि मग तो फोन ठेवून देतो. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता पार्थ हा संध्याकाळी ऑफिसवरून घरी आलेला असतो. आता घरी पार्थ आलेला असतो तर काव्या ही अभ्यास वगैरे करून पार्थचीच वाट बघत बसलेली असते. ती पार्थला म्हणते, जा पटकन फ्रेश होऊन या, मग आपण डान्सची प्रॅक्टिस करू. मग आता पार्थ लगेचच फ्रेश होऊन येतो आणि छान दोघंजणं डान्सची प्रॅक्टिस करतात. माझी या प्रियाला प्रीत कळेना, सांगू कशी मी तुला सख्या रे, माझ्या या भावना, माझी या प्रियाला प्रीत कळेना, माझी या प्रियाला प्रीत कळेना या गाण्यावरती दोघंजणं छान प्रॅक्टिस करतात. आता जहागीरदार काकांबरोबर जी जीवाची ऑफिसमधली मीटिंग असते ती काल सक्सेसफुल झालेली असते. त्यामुळे आता जीवा हा घरी येताना खूप खुश असतो. त्याला नंदिनीसाठी काहीतरी सरप्राईज घ्यायचं असतं, पण काल त्याचं घ्यायचं राहून गेलेलं असतं. त्यामुळे आता सकाळी जीवा जिमवरून येत असताना नंदिनीसाठी काहीतरी सरप्राईज घ्यायचं असं ठरवूनच गेलेला असतो. तर मालिनी काकू नंदिनीला विचारतात, नंदिनी जीवा कुठे आहे गं? त्यावर नंदिनी सांगत असते, आई ते जिमला गेलेत. ॲक्च्युली काल त्यांचं काहीतरी महत्त्वाचं प्रेझेंटेशन होतं, तर ते सक्सेसफुल झालं, खूप छान झालं म्हणत होते. तर मग आज सकाळीच लवकर उठून जिमला गेलेत, खूप आनंदी आहेत ना ते. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणतात, असं आहे का, बरं बरं, मग तू सुद्धा बस ना ब्रेकफास्ट करायला आमच्याबरोबरच. त्यावर नंदिनी म्हणते, नाही नको, म्हणजे ते आले की मग मी आणि ते आम्ही दोघं सोबत करू ना ब्रेकफास्ट. त्यावर मालिनी काकू म्हणतात, अगं नंदिनी कशाला थांबतेस, करून घे ना ब्रेकफास्ट. त्यावर नंदिनी म्हणते, नाही नको, आम्ही एकत्र खाऊ. त्यावर मालिनी काकू म्हणतात, बरं बाई, तुला थांबायचं आहे ना तुझ्या नवऱ्यासाठी तर तू थांब, आमची काही हरकत नाही आहे. इतक्यात आता तिकडनं जीवा चाललेला असतो. आता जीवाच्या हातामध्ये एक काळ्या रंगाची पिशवी असते, पण जीवाने नंदिनी तिथे किचन डायनिंग टेबलजवळ उभी आहे हे पाहिलेलंच नसतो. तो घाईघाईने बेडरूममध्ये चाललेला असतो. त्यावर मालिनी काकू जीवाला म्हणतात, ए थांब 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 जीवा, अरे कुठे चेन्नई एक्सप्रेस, डायरेक्ट बेडरूममध्ये, थांब जरा, हे बघ इथेच बसलो आम्ही सगळे, ये जा हात धू किचनमध्ये कॉमन वॉशरूमजवळ आणि पटकन आता जेवायला ये, जा लवकर. त्याबरोबर जीवा म्हणतो, आई तू काय म्हणतेस, म्हणजे नाश्ता नको मला, मी नंतर ब्रेकफास्ट करतो ना फ्रेश वगैरे होऊन. मालिनी काकू म्हणतात, बरं मग जा पटकन फ्रेश होऊन ये, आम्ही आहोत इथे, तर ब्रेकफास्ट आमच्याबरोबर करशील. मग ते जीवाला विचारतात, तुझ्या हातात काय आहे रे? त्यावर जीवा म्हणतो, काही नाही आई. त्याबरोबर जीवा म्हणतो, हे असंच आहे. आता खरं तर जीवाला जरा ऑकवर्ड होत असतं सांगायला आणि दाखवायला. मालिनी काकू म्हणतात, अरे रिकामी पिशवी घेऊन फिरतोयस का मग, ते पण काळ्या रंगाची पॉलिथिन बॅग, बघू काय आहे. जीवा आता म्हणत असतो, नाही गं आई, काही नाही आहे. मालिनी काकू म्हणतात, काही नाही आहे ना, मग दे इकडे माझ्याकडे, मला बघायचं त्याच्यात काही नाही आहे ते, दे इकडे. त्याबरोबर आता जीवा काही देत नसतो. पिहू पटकन जीवाजवळ जाते आणि दादा देणार आहे असं म्हणत जीवाच्या हातातली ती पॉलिथिन बॅग खेचते आणि आणून मालिनी काकूंच्या हातात देते. आता त्यातून गजरे निघतात. त्याबरोबर नंदिनी जीवाकडे बघून हसते आणि थोडीशी लाजते सुद्धा. त्याबरोबर आता इथे जीवा म्हणत असतो, म्हणजे ॲक्च्युली आई काय झालं ना, रस्त्यावरती ती बिचारी बाई आणि एक ती लहान मुलगी गजरे विकत होत्या. मग मला वाटलं की जरा सकाळ सकाळ त्यांना थोडा धंदा करून द्यावा, त्यांची बोनी व्हावी, म्हणून मग मी विचार केला की घेऊन टाकावे गजरे, म्हणून मग मी गजरे घेतले, बस म्हणजे त्याच्यासाठीच, तुझ्यासाठी आणले, तू लाव ना आई. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, माझ्यासाठी आणलेस आणि मलाच दाखवायचे नव्हते, कोणासाठी आणलेत, कुठे जात होते ते कळलंय बरं मला जीवा. त्याबरोबर नंदिनी लाजायला लागते. त्यानंतर आपण पाहतो की इकडे आता पार्थ आणि काव्याचा 16 सप्टेंबरचा डान्स आलेला असतो आणि आता ते दोघंजणं छान डान्स करण्यासाठी मंचावरती आलेले असतात. आता पार्थ आणि काव्य दोघंही इतके हँडसम दिसत असतात, म्हणजे त्यांचं इतकं ब्युटिफुल कपल वाटत असतं की wow, it's like a best couple असं ते दिसत असतं. त्याबरोबर आता सगळ्याच काव्याच्या मैत्रिणी म्हणत असतात, वाव यार काव्या, काय हँडसम नवरा आहे तुझा, एक नंबर, नशीब काढलंस गं तू, तुला इतका भारी नवरा मिळालाय. काव्य मात्र आता जरा जेलेसी फील करायला लागते. त्यानंतर मग त्या दोघांचं नाव अनाऊन्स केलं जातं. ते दोघं छान परफॉर्म करतात, एकामागोमाग एक बरेच परफॉर्मन्स होतात, पण विनर फर्स्ट प्राईज हे पार्थ आणि काव्याला मिळालेलं असतं. मग आता त्या दोघांना मंचावरती पुन्हा एकदा बोलवलं जातं. त्यावर मग आता पार्थला त्याचं मनोगत व्यक्त करायला सांगितलं जातं. तर पार्थ म्हणत असतो की काव्या म्हणजे माझी बायको, त्या खरंच खूप छान आहेत आणि त्या सगळ्यात वेगळ्या आहेत. त्या जितक्या धाडसी आहेत, त्या जितक्या बडबड्या आहेत, तितक्याच त्या अबोल आहेत, तितक्याच त्या हळव्या आहेत. प्रत्येकाला काव्यातला धाडसीपणा दिसतो, प्रत्येकाला काव्यातली चिडणारी मुलगी दिसते, प्रत्येकाला काव्यातली संघर्ष करणारी काव्या दिसते. पण काव्याची दुसरी बाजू आहे ती म्हणजे एक हळवी आणि लहान मुलीप्रमाणे, ती फक्त ज्यांना कळते त्यांनाच कळते. आणि त्यामुळेच काव्या ही एकमेव अशी मुलगी आहे जी तिच्यासारखं कोणीच होऊ शकत नाही. प्रसंगी ओरडणं, प्रसंगी प्रेम करणं, प्रसंगी चिडणं, प्रसंगी समजून घेणं हे फक्त काव्याला जमू शकतं. लहानाबरोबर लहानाप्रमाणे, मोठ्याबरोबर मोठ्याप्रमाणे, वयोवृद्धांबरोबर मानाने कसं बोलायचं हे फक्त काव्याला समजतं. काव्या ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची व्यक्ती आहे. जेव्हा कधी मला बूस्ट करण्याची गरज पडते त्यावेळेस ती नेहमी मला पुढे पुश करते, बूस्ट करते. तर आता हे सगळं ऐकून काव्यालासुद्धा खूप छान वाटतं. पार्थ म्हणतो, मला पूर्ण खात्री आहे की माझी बायको नक्की IAS officer बनणार आणि मी मानाने मिरवून सांगणार की ही माझी बायको Kavya Parth Deshmukh IAS officer आहे. त्याबरोबर हे ऐकून काव्याला भारी वाटतं आणि मग लगेचच तिच्या डोळ्यांवरती तो प्रसंग येतो ज्याच्यामध्ये त्या दोघांनीही डिवोर्स पेपर साईन केलेले असतात. त्याबरोबर काव्य थोडीशी सेंटी होते. तर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा हा अगदी उत्तम पद्धतीने आनंद घेता येईल. आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.